लय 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 भारी. लय भारी.
दिसला मी पाहिले, डोळ्यात इशारे हसले, कसे नकाना कळले. ए, चालला जरा थांबा ना, वा छान दिसतंय हो, हे रूप सजलेलं आणि ते पहा समोर पब्लिक बसलेलं. बघायला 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 बघायला, चल देव चल. हा डान्स नाहीये, हे असं चाल. इश्क की कहानी हो गई. कहते हैं ये दीवाने मस्तानी हो गई, हाँ दीवाने हाँ दीवाने मस्तानी हो गई. मशहूर आई आई कहते हैं ये दीवाने मस्तानी हो गई, हाँ दीवाने हाँ दीवाने मस्तानी हो गई. दीवाने जरा फिर से अभी तो मिले हो, अभी तो क्या है तुम्हारा प्यार. ओ
जरा फिर से, जरा फिर से, जरा फिर से, झुकी झुकी
ओ कर गई. ओ राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला हो गया, धीरे धीरे दोनों घायल हो गए, तेरी नजर चला, तुमच्यापैकी मी 10 जणींना आणि मी तुझा उमेदवार, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज होत. जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. तुझा यार मी तुझा उमेदवार, तुझ्यासाठी माझं काळीज जवा बघतीस तू माझ्याकडे, मला आमदार झाल्यासारखं. लाडको सासवड को लेके जाओ क्या, लाडको सासवड को लेके जाओ क्या, जाओ क्या. बसा बसा असं बसा बसा. हा, बघ बघ, भारी भारी. दोन साड्या आणल्या आणि गळ्यातलं हरवलं पडलं मी जबाबदार नाही. हा, कळलं काय म्हणले?
तुमचं पडलं तर मी नेणार आहे.
बाई, कोणाला कशाच तर हिला केसाचं. हा ना, हात पुढं करा. छान केलं तुम्ही डान्स. हा, रेडी? बाई, सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. आणि काळूबाईचं वार माझ्या वय आदिवासी, आदिवासी हिरोईन. अरे अरे अरे, काय झटका होता हा. ह्यांना पैठण द्या बरं का, लय भारी केले यांनी, खरंच भारी केले. चला उभा राहा सगळे. सह्याद्री मेन ताकद आहे आणि यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तो हात तुमचा आहे.
येस.
आज त्यांनी तुम्हाला संधी दिली आहे, तुम्ही सुद्धा त्यांची ज्या ज्यावेळेस इच्छा असेल त्यावेळेस पाठीशी उभं राहा आणि त्यांच्या हवे त्या पदावरती पोहोचवा, त्यासाठी आशीर्वाद द्या. रेडी सगळे? पुरुष किती जरी मोठा झाला तुमच्या आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही, कारण की प्रत्येक पुरुषाला तुमच्या उदरातनं जन्माला यावं लागतं. म्हणून नारी शक्ती ग्रेट आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत, तुम्ही घर चालवता म्हणून आम्ही बाहेर फिरू शकतो. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा की तुम्ही सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहात. तुम्हा सगळ्यांना सॅल्यूट आहे माऊली, तुम्हा सगळ्यांचे मी आभार मानतो. एवढे हात वर करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा स्वतःसाठी सुद्धा की तुम्हाला पण निरोगी आयुष्य लाभो आणि बाई पण भारी आहे हे दाखवून द्या. रेडी? दिले दिले रेडी का? बाई पण भारी देवा, बाई पण भारी देवा, बाई पण. ऐका, बसू नका, बसू नका, बाकी तुम्ही बसा. 5 मिनिटं फक्त जागेवर उभा राहा. मी काय प्रश्न विचारतो त्याची उत्तर द्या, बक्षीस पण मिळवा स्वतःसाठी. माऊली, कधी जगायला मिळतं का वर्षभरात असं बिंदास? नाही ना. कधी असं डान्स केला तुम्ही? कधी करता का? संधी ऐका, जर परमेश्वराने तुम्हाला डोळे बंद करायला विचार करा, देव म्हणलं उद्या सकाळी नेणार आहे, जगलात का तुम्ही आजपर्यंत? मनासारखं जगलात का? मनमुराद की वाटलं होतं शाळेत ज्याची दिले दिले ज्याची होती, आवाज नाही आला, दिले थोडं कमी कर. ज्याची होती आम्ही लावलेली माया, आम्ही लावलेली माया, शिवने माझी, जिसे देख मेरा दिल मेरी जान, कोई जन्नत की. खंडेराया झाली माझी गायना, तिच्या विना जीव माझा, शर्ट वाईट त्याला पाहताच दुश्मन, साऊथच्या विलनवाणी एंट्री करतो ग, मैं छुटेगा नहीं साला. बार बार करेगी कॉल, कॉल उठाने का.
अरे आवाज येत नाही. कॉल उठाने का ओ बुलाती है मगर, ओ बुलाती है मगर. आता देवाचं घेऊया आणि मग झापूक झोपूक. ऐका, परमेश्वराने दोन हात दिले, त्याचं नाव घेताना सुद्धा तुम्ही टाळ्या वाजवल्या, संसारात आनंदच मिळणार आहे. गाण्यासोबत सगळेच हात वरती. विठ्ठल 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 विठ्ठल, सगळ्याचा आवाज. विठ्ठल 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 पंढरीच्या पांडुरंगा. विठ्ठल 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 विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. आदरणीय तुकाराम भाऊ देशमुख आणि सचिन आप्पांचा धन्यवाद. या दोघींना साडी दे, दोघींनी छान डान्स केला. यांना पण दे आणि यांना पण दे. हो ऐका, आता झापूक झोपूक. अहो तुम्ही डान्स बरं, कसं वाटलं डान्स करून?
खूप छान वाटलं.
थोडा माईकचा आवाज वाढवला का? हा, शेक शेक. हा, काय सांगाल आप्पांना, तुकाराम भाऊंना?
असा कार्यक्रम नेहमीच घेत जावा, महिलांसाठी खूप छान आहे, मोटिवेशन आहे. सगळ्या महिला याच निमित्ताने घराबाहेर पडतात, नसेल तेव्हा त्या घरातच असतात.
मी पहिल्यांदा ताई वावरे आणि इथे जमलेल्या माझे देशमुख भाऊ यांचे मनापासून स्वागत करते. त्यांनी आम्हाला महिलांसाठी मकर संक्रांती हळदी कुंकाचा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बोलायला शब्दच नाही, जाळ आणि दूर सगट.
जाळ आणि दूर संकट. बर, हा.
मी एवढंच सांगत जाईन की असा कार्यक्रम जर त्या वर्षी व्हावा, कारण की या कार्यक्रमामुळे सगळ्या महिला ही उत्सुकताने येते त्यांना कार्यक्रमासाठी.
हो हो.
मी सुरुवातीला तुकाराम भाऊ आणि सचिन भाऊ यांचा आभार मानते, कारण त्यांनी महिलांसाठी आज एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी मानते. कारण दररोज महिलांना चूल आणि मूल हे घरातलीच कामं करावी लागतात, त्यातून त्यात वेळ काढून महिलांना हा प्रोग्राम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे आभार मानते.
हा.
पुढचं आयुष्य कसं आहे कोणालाच माहित नाही, पण आता ह्या क्षणाला आम्ही आमची लाईफ जगलो आहे, खूप Enjoye केला.
वा, यस माऊली, यासाठीच मला बोलवलं होतं. जिनको भावना है, फीलिंग है, वो समझ जाएंगे ये प्रोग्राम में क्या मजा है.